नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पवना धरणासाठी जमीन दिलेल्या सातशे चौसष्ट धरणग्रस्तांना प्रत्येकी दोन एकर जमीन देण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात पंचवीस जणांना लाभ देण्याचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. हा प्रस्ताव राज्य सरकारकडे मान्यतेसाठी पाठवला जाणार आहे. पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार हे येत्या चार ऑक्टोबरला मावळ तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून त्यावेळी धरणग्रस्तांना जमीन वाटप केली जाण्याची शक्यता आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पाठपुराव्याने हे शक्य झाल्याने मावळच्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पवना धरणासाठी मावळ तालुक्यातील तेवीस गावांमधील एकूण सतराशे शहात्तर हेक्टर क्षेत्र संपादित करण्यात आले होते. त्यातील सातशे चौसष्ट धरणग्रस्तांचे पुनर्वसन करण्याचे नियोजन आहे. प्रत्येक धरणग्रस्तांना एक एकर जमीन द्यावी असा प्रस्ताव सरकारने दिला होता. मात्र धरणग्रस्तांकडून चार एकर जमिनीची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत धरणग्रस्तांना प्रत्येकी दोन एकर जमीन देण्याचे ठरले. त्यासाठी जमिनीची मोजणी करण्यात आली. त्यानंतर एक हजार एकोणनव्वद हेक्टर इतके क्षेत्र शिल्लक असल्याचे निदर्शनास आले. त्यापैकी आंद्रा धरण प्रकल्प, मूळ मालक तसेच पुनर्वसन गावठाण क्षेत्र, नदी नाले, डोंगर उतार रस्ते तसेच धरणाच्या सुरक्षा अशा विविध कारणांसाठी जमीन देण्यात आली. त्यानंतर एकूण संपादित क्षेत्रापैकी पाचशे पस्तीस हेक्टर क्षेत्र जमीन शिल्लक राहिली आहे. जलसंपदा विभागाने जमीन दिल्याने एक हजार एकरहून अधिक जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे झाली. सद्यस्थितीत जिल्हा प्रशासनाकडे एक हजार चारशे चौऱ्याण्णव एकर इतके क्षेत्र शिल्लक आहे. सरकारच्या प्रस्तावानुसार सातशे चौसष्ट धरणग्रस्तांना प्रत्येकी दोन एकर याप्रमाणे एक हजार पाचशे अठ्ठावीस एकर क्षेत्राची आवश्यकता आहे. तर उपलब्ध एकूण जमिनीच्या तुलनेत सुमारे चव्वेचाळीस एकर जमीन कमी पडत असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आले. पवना धरणग्रस्ताच्या जमीन वाटपासंदर्भात सरकारने प्रस्ताव मागितले होते. महाराष्ट्र लाईव्ह इनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.